जी एम फाउंडेशन जामनेर यांच्या सहकार्याने, यांच्या सौजन्याने आजचा हा आगळा वेगळा अभिष्ट चिंतनाचा गौरव सोहळा आपण येथे केलेला आहे.
हा आगळा वेगळा कार्यक्रम आहे. आमचा संघ वेगवेगळे कार्यक्रम नेहमी करीतच असतो. सहज एक कल्पना मीच मांडली होती की आपल्या ज्येष्ठ नागरिक संघामध्ये ज्यांच्या लग्नाला, वैवाहिक जीवनाला पन्नास किंवा पन्नासपेक्षा जास्त वर्ष झाले असतील अशा दाम्पत्याचा सप्रत्येक आपण आपल्या संघात बोलवून सत्कार करू. या माझ्या कल्पनेला अध्यक्ष आणि आपण सर्व सभासद यांनी साथ दिली आणि तो कार्यक्रम आता इथे होतो आहे.
समोर बघा.
गुलाब फुल गुलाबाचे, जगन्नाथराव खूप मोलाचे.
अशी भजी मेथीची, रंजना माझ्या प्रीतीची.
आकाशात उडतो पक्षाचा थवा, आकाशात उडतो पक्षाचा थवा, ताराचं नाव घ्यायला उखाणा कशाला?
अरे वा.
नाव घ्या नका करू गजर, अवधूतरावांचं नाव घ्यायला मी आहे हजर.
गंगेतली वाळू चाळणीने गाळू, गंगेतली वाळू चाळणीने गाळू, चल कुमुदिनी सारी पाठ केली.
ते राज्यावर सीता बसली अंगावर, चंद्रकांताचं तेज माझ्या
नुकताच सुरू झाला या.
समोर समोर समोर.
मोठे नाव घ्यायचं.
तिचं नाव रस्त्याला नाव आहे, मी कशाला रुजू गोविंदराची बहीण, एस टी पाटलाची सासू.
बोला ताई.
शिवाजीच्या गळ्यावर तानाजीची खूण, रघुनाथ पाटलाचं नाव घेते शहाजी पाटलाची सून.
हात लावा आधी.
एकोतीचा मसाला, विजयाचं नाव घेता अडसर कशाला?
समोर.
अरे ऐकून आला, ऐकून
चलती है एस टी, उड़ती है धूल, सीता के बालों में गुलाब का फूल. एस टी ड्रायव्हर है.
सोन्याचं पिढं चांदीचे ठसे, सुधाकर बसले जे आले तर श्रीकृष्ण असे.
समोर येतं.
नाचलो सर, हसलो सर.
नाव घ्या हो.
डब्बी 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 में जीरा, कपूरचंद मेरे दिल के हीरा.
लीला बेल भराते वाकून तो देना नाव घेते तुमचा मान राखतो.
जो सोहळा संपन्न झाला तो जी एम फाउंडेशन कामगार गिरीश महाजन फाउंडेशन कामगार यांच्या सौजन्याने हा झालेला आहे. जे सत्कारार्थी आहे त्याच्यामध्ये बाईला साडी चोळी, पुरुषाला मोठं उपरणं, शाल, श्रीफळ असं देऊन त्यांनी हा सत्कार केलेला आहे. अगदी थोड्याशा कालावधीमध्ये जी एम फाउंडेशनचे अध्यक्ष शिवाजीराव सोनार यांच्याशी संपर्क साधला मी आणि त्यांना कल्पना दिली की अशा अशा प्रकारचा कार्यक्रम करायचा, तर फार चांगला आहे, आम्ही सर्व सहकार्य करतो, कार्यक्रमाला सुद्धा येतो असं सांगितलं. आणि हा जी एम फाउंडेशनच्या तर्फे त्यांच्या सौजन्याने हा सत्कार या ठिकाणी मिळवलेला आहे. सर्व मान्यवरांचं वय पन्नास ते पंच्याहत्तर या सरासरीमध्ये आहे आणि प्रत्येक आपण प्रत्येक आपण सत्कार हा सत्कार केलेला आहे. यांनी सुद्धा प्रत्येकाला देण्याकरता गिफ्ट आणलेलं आहे. ते गिफ्ट ते त्यांच्या हस्ते द्यावा, दोघांच्या हस्ते, असं त्यांनी मनीषा व्यक्त केली. त्यांनी दोघांनी इथे यावा आणि प्रत्येक जोडप्याने सुद्धा यायचा आणि त्यांच्याकडून ते गिफ्ट घ्यायचं.
त्याच्यामध्ये राधाकृष्णाची मूर्ती आहे. त्याच्यात राधे कृष्ण आहे, राधा भामिनी किंवा रुक्मिणी हे नाही, राधा आणि कृष्ण आहे. मुद्दाम राधे.
अरे भाऊ घ्या.
हे नाव घ्या तुम्ही.
घ्या.
मंगलदेवी मंगलदेवी मंगलमाता वंदन करते तुला, महेंद्र महाजनचं नाव घेते ज्येष्ठ नागरिकच्याच कार्यक्रमात.
बोला. तुम्ही घ्या.
सुद्धा त्यांनी गिफ्ट आणला आणि त्या दोघांनी दिला, त्याबद्दल त्यांचा सत्कार स्वागत आपल्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष.
आमचे आजी आजोबांच्या सत्कार सोहळ्याला उपस्थित नगरपालिकेच्या नगराध्यक्षा सौ साधनाताई महाजन, आपल्या गिरीश महाजन फाउंडेशनचे अध्यक्ष आदरणीय शिवाजी नाना सोनार, आपल्या ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष किशोर भाऊ आणि उपस्थित सर्व ज्येष्ठ संचालक, आजी आजोबा, आज माझे आजी आजोबा पण समोर पुढे बसले, त्यांचा मला फोन होता, मी गाडी चालवत होतो आणि मला फोन उचलता येतो ना, मला पाहिलं मी ते इच्छेवर आणि फोन आला की आपल्या फाउंडेशनच्या वतीनं असा असा एक सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे. मला खूप आनंद झाला. खऱ्या अर्थाने ज्या घरात ज्येष्ठांचा हसरा चेहरा असतो तिथे खऱ्या अर्थानं श्रीमंती नांदते असं म्हणतात आणि ती सगळी श्रीमंती मला उभ्या डोळ्यांनी आज आपल्या निमित्ताने इथे पाहायला मिळाली, हे मी माझं भाग्य समजतो. माननीय नामदार गिरीशभाऊ महाजन यांचं जसं आपल्या संघावर प्रेम आहे तसं आपलं सगळ्यांचंच भाऊंवर खूप प्रेम आहे, यात आमच्या मनात कुठेही शंका नाही. आणि म्हणून सातत्याने अनेक वेळेस काही कार्यक्रम होत असताना आम्हाला ज्या ज्या वेळेस आपण बोलवतात त्या त्यावेळेस आम्हाला येण्याचा मोह इथे होतो, कारण खऱ्या अर्थानं आपल्या आजी आजोबांशी आपण हसत खेळत कसं गप्पा मारता येईल ते एक निमित्त, त्या निमित्ताने आपल्याला इथे येता येतं आणि त्याचा एक आनंद जसा आपला आहे तसा आम्हालाही त्या निमित्ताने आनंद घेता येतो. मी माझं भाग्य समजतो की या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आलं. आम्हाला जो संधी आपण या निमित्ताने गिरीश महाजन फाउंडेशनला दिली ते खरं तर आम्ही आपल्याला सहकार्य केलं नाही, या निमित्ताने आपल्या सगळ्यांशी त्या निमित्ताने इतकूच करता आलं, हे मी आमचं भाग्य समजतो. आम्हाला बोलवलं, आमचा सत्कार केला, त्या निमित्त मी आयोजकांचं आभार मानतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो.
हे जामनेर तालुका ज्येष्ठ नागरिक संघटनेचे सचिव सुद्धा आहे.
हा कार्यक्रम जो आहे हा जामनेर तालुका जामनेरचे ज्येष्ठ नागरिक संघ आणि जी एम फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम झालेला आहे. त्या कार्यक्रमामध्ये आता जे सांगितलं सरांनी किंवा जी एम फाउंडेशन आम्ही काहीच केलेलं नाही, जे केलं ते सर्व ज्येष्ठ नागरिक संघाने केलं आणि उलट आम्हाला बोलवलं, आमचा यथोचित सत्कार केला, मान सन्मान दिला, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
आता बोलताना साधारणतः मला राजकारणामध्ये बोलायच्या सवयी आहे, म्हणजे उखाड्या पाखाड्या काढायच्या, ते करायचं ते करायचं. आता उभं राहिल्यानंतर मला असा प्रश्न पडला की ज्या मंडळींनी आता माझ्या गल्लीतली आहे, गावातली आहे, सर्व मंडळी तुम्ही आहे, या मंडळींनी सर्व आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे, त्यांचं बोट धरूनच आम्ही सामाजिक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करायला लागलो आणि त्यांना बोलायचं तरी काय, हा मोठा प्रश्न माझ्या पुढे पडलेला आहे. कारण आपण जो मार्ग दिलेला आहे त्या मार्गानेच आम्ही पुढे जातो आहे. सरांनी आपल्या अध्यक्ष वहिनींचं सांगितलं, तर सर मी तुम्हाला एक आणखी त्यातलं ॲड करतो. भाऊंच्या भाऊंची जी वाट आहे, भाऊंच्या जीवनाचं जे यशस्वीता आहे, तर त्याची सुरुवात, ती पाऊल वाट जी आहे ती सुरुवात जिल्हा परिषद सदस्य म्हणून साधना वहिनीने आधी केली आणि त्या त्या केल्यानंतर भाऊ त्या मार्गाने प्रशस्त त्यांचा मार्ग झाला. म्हणजे इव्हन भाऊ त्यावेळेस ग्रामपंचायत सदस्यही नव्हते, पहिल्यांदा वहिनी जिल्हा परिषद सदस्य झाल्या आणि मग ते राजकारणाची गोडी. आणि त्यामध्ये तुम्ही आता वर्णन केलं आपले फाउंडर अध्यक्ष डी व्ही महाजन सरांचं, आणि डी व्ही महाजन सरांच्या जवळ राहणं किंवा त्यांच्या घरामध्ये थांबणं म्हणजे अक्षरशः अशा घरामध्ये. तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो फक्त, भाऊ आमदार झाले आणि आमदार झाल्यानंतर त्यांचे पुण्याचे मित्र त्यांना भेटायला आले. ते भेटायला आल्यानंतर काय खा म्हणजे त्यांचं बोलणं झालं, विचार विनिमय झाला, सर्व झाला. मग ते लोक सर्व मित्र म्हणायचे, काय सर आता तर व्यवस्थित आहे तुमचं, आमदार झाला पोरगा. अरे म्हणे तेच तर वाईट झालं म्हणे, तो आमदार झाला म्हणे, हेच वाईट झालं म्हणे. आता त्यांची इच्छा काय होती, चिंचकर सरांसारखं त्यांनी शा न्यू इंग्लिश स्कूलमध्ये शिक्षक व्हावं, आणि ती इच्छा त्यांची पूर्ण झालेली नाही. म्हणजे एक वेळेस आमदार झाल्यानंतर दुसऱ्या आमदार गेलं उभं राहिल्यानंतर सुद्धा ज्या घरामधनं असे विचार आहे त्या घरामधनं दोघांनी म्हणजे साधना वहिनी असतील, गिरीश भाऊ असतील, या मार्गक्रमण हे कसं केलं असेल, म्हणजे बाहेरचं जगातच जाऊ द्या, गल्लीतलं जाऊ द्या, गावाचं जाऊ द्या, पण घरापासूनच त्यांना संघर्ष करावा लागला आणि अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये काम करून ते मोठे झाले. आणि यांच्या तालुक्यामध्ये पंच्याण्णव नंतर आपण जर बघितलं असेल तर सर्व क्षेत्रामध्ये एक आमूलाग्र बदल झाला. जे पूर्वीचं होतं की बाबा मोठा ज्याच्याकडे मोठमोठ्या जमिनी आहे, ट्रॅक्टर आहे, असेच माणसं पदाधिकारी होती, तर बहुतेक शेतात काम करणाऱ्या लोकांना वेगवेगळ्या पद पद्धतीने पदाधिकारी केलं, सगळ्या गोष्टीवर लक्ष ठेवलं. हे सर्व घेण्यासारखे गुण आहेत. आणि म्हणून सर तिच्यामध्ये आता आपण जेव्हा परिचय कराल तेव्हा हे ॲड करा तिच्यामध्ये, म्हणजे दीपस्तंभा वहिनी आहे.
आज आपण या ठिकाणी सर्व जमलो. आज खूप, आता चंदूने सांगितलं तसं खूप आनंद झाला. आनंद अशाकरता झाला की आपली संस्कृती जी आहे, तर पहिल्यांदा तर मला वाटलं की आपण एखाद्या लग्नामध्ये आलेलो आहे का. मी यांच्याकडे वहिनीकडे पाहिलं, यांच्याकडे पाहिलं, म्हटलं काय उखाणे, म्हणजे लग्नाचा जो कार्यक्रम लग्नामध्ये होतो, म्हणजे एवढा पारंपरिक आपला सर्वांचं मन मिळून आपण सर्व कार्यक्रम केला, त्याबद्दल खरोखर अशी परिस्थिती आजच्या जगामध्ये तरी सापडत नाही. आपलं जे आहे जे टिकून आहे संस्कृती, ही एकत्र कुटुंबाने आपण वडीलधाऱ्यांना मान देतो ते करतो म्हणून टिकून आहे. नाहीतर आपण जर पाहिलं भौतिक सुख खूप आहे परदेशामध्ये, खूप पुढे गेलेले आहे. परंतु मित्रांनो तुम्हाला सांगतो की तिथे टनाने झोपेच्या गोळ्या विकाव्या लागतात त्यांना. एक दिवसाचा खप तिथला झोपेच्या गोळ्यांचा, म्हणजे त्यांना झोप लागत नाही. काय कामाचा आहे तो पैसा आणि काय आहे. आणि हे सुख जे आहे, म्हणजे आता तुम्ही बाबा लोक आहे, आजोबा आहे, तुम्ही नुसतं गेले घरी किती थकून आले आणि नाताला जर जवळ घेतलं तर तेवढं तुम्हाला सुख मिळतं. हे सुख नशिबानेच मिळतं. आणि ही कौटुंबिक व्यवस्था जी आहे, ही कौटुंबिक व्यवस्था चालू असल्यामुळे एखाद्या वेळेस नवरा बायकोचं जर घरामध्ये भांडण झालं तर त्या भांडणाचा, त्यांच्या नागा रागाचा निचरा होण्यासाठी हे वृद्ध लोक तिथे पाहिजेत. असं जर असेल तर त्या घरामध्ये होत नाही. मित्रांनो, दुर्दैवाने सांगावं लागतं की आता लग्न झाल्यानंतर दोन दोन तीन तीन महिन्याने घटस्फोट होऊन राहिले. आम्हाला तो पूर्ण अनुभव आहे. दोन महिने राहत नाही. आता दोन महिन्यामध्ये काय समजलं? आणि हे जे होत आहे ना, हे आपल्या कौटुंबिक व्यवस्था जी आपण त्याच्यामध्ये व्यवस्थित राहिलेली नाही आहे, त्याचं एक फळ आहे. जर घरामध्ये जर मोठे वयस्कर लोक असतील तर पूर्वीचे लोक म्हणायचे की बुवा माझी पोरगी कुठे द्यायची, एकत्र कुटुंबामध्ये द्यायची. आता आपल्या बी अपेक्षा कसं आहे, पोरगी द्यायची आहे बुवा, पोरगा पाहिजे, आईबाप त्याच्याजवळ नको, त्याच्याकडे शेती आहे का, त्याच्याकडे नोकरी आहे का, ह्या आपणही म्हणजे कुऱ्हाडीचा दांडा गोताच काढ, ह्या याला आपणही कारणीभूत आहे. आपल्या बी विचार आपण ते तसे मांडत जातो. आणि म्हणून त्यामुळे ही संस्कृती जी आहे आपली, ती असं वाटायला लागतं की ही संस्कृती राहील काय. कारण फॉरेनमध्ये असं आहे की एक महिनासुद्धा ते लग्न टिकत नाही त्यांची. आणि आता मला हे वाटतं की पन्नास पन्नास वर्षाच्या वरती झाले आणि भारतीय लोक हिंदुस्थानी आपण एकत्र राहतोय आणि एवढ्या आनंदाने उखाणे म्हणणं आज थोडं हा आपल्या संस्कृतीचा गुण आहे. हे जे आहे हे आपली संस्कृती आपल्याला देतात आणि ही संस्कृती जोपासण्यासाठी आपल्या पिढीने तर काम केलेलंच आहे. चंदूभाऊ, आपल्याही पिढीने ते काम करायला पाहिजे आणि आपणही त्या तो सन्मान सर्वांचा ज्येष्ठांचाही करायला पाहिजे. आणि असे कार्यक्रम जर ठेवत गेलो आपण तर त्यामधनं आपल्याला स्फूर्ती मिळते. नवीन लोकांना एक थोडंसं की जे सत्कारर्थी आहे तेच इथे जमलेले आहे. थोडंसं जर इतरही बोलवले असते ना तर थोडं त्यांनाही आता काय झालं, हे ते यांचं तर परिपूर्ण झालेलं आहे.
यांच्या जीवना जीवनामध्ये त्यांनी जे कृतार्थ झालेले आहे, ते नातू आहे, पंतू आहे, सर्व झालेले आहे. पण त्या ह्या पिढीचा हे जेवढा आनंदाने राहत आहे यांचा त्या नवीन पिढीवर त्यांना समजायला पाहिजे की किती वा आव आवडीने राहतात. आणि म्हणून असे कार्यक्रम, जो हा कार्यक्रम आहे हा स्तुत्य कार्यक्रम सरळ आपण आपल्या ज्येष्ठ नागरिक संघाने केला, खरोखरच स्तुत्य कार्यक्रम आहे. यामधनं आम्हालाही स्फूर्ती मिळेल. आणि माझं असं आहे की मग मी तालुका अध्यक्षालाही सांगेन की भारतीय जनता पक्षामध्ये बी आता मोठ्या तालुक्याच्या लेवलवर आपण कार्यक्रम घ्यावा.
लग्न म्हटलं म्हणजे जोडपे आले आणि जोडपे म्हटले म्हणजे दोन जण आले, स्त्री पुरुष, नवरा बायको. तर असे हे मला या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये बहिणाबाईंची ती एक कविता आठवली मला. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. दुसरी आणखी त्याच्यातच आहे, अरे संसार संसार दोन जीवांचा विचार, देता सुखाला नकार आणि दुःखाला होकार. हे दोघं जण एकत्र आल्याशिवाय हा संसार होत नाही. आणि आज आपण पाहतोय की आम्ही सगळी ही जी मंडळी जमलेली आहे, सत्तरच्या वर आहे सगळी, आणि यांच्याकडे जे सगळे आपण जे सगळी मंडळी जमलेली आहे, तर ह्या मंडळींची यांनी काय केलेलं आहे, त्यांना चटके लागलेले आहे तेव्हाच भाकर मिळाले आहे, म्हणजे त्यांनी कष्ट केले आहे आपल्या मुलाबाळांसाठी आणि समाजासाठी पण त्यांनी. आणि आज त्यांनी जी बाग फुल फुलवलेली आहे, या बागेमध्ये त्यांनी वृक्ष, फुलं, फळं हे सगळं अगदी आनंदाची बाग आहे. आणि त्यामुळे आम्हाला म्हणावंसं वाटतं, त्या बागेचे पाहून आम्हाला आनंद होत आहे. आम्हाला नेहमी आनंद होत असतो. जीवनात ही घडी अशीच राहू दे, जीवनात ही घडी अशीच राहू दे, असं मी परमेश्वराजवळ प्रार्थना करून याबद्दलचे दोन शब्द संपवतो. मात्र पुढे आपले हे जे या ठिकाणी जीवन जीना इतना आसान नहीं होता, जीवन जीना इतना आसान नहीं होता, बिना संघर्ष कोई महान नहीं होता. या सगळ्यांना संघर्ष करावा लागला आहे तेव्हा ते आपले नेते झालेले. बिना संघर्ष कोई महान नहीं होता. जब तक न पड़े हथौड़े की चोट, जब तक न पड़े हथौड़े की चोट, पत्थर भी कभी भगवान नहीं होता, पत्थर भी कभी भगवान नहीं होता.